हरिओम. जाणून घेऊया महाशिवरात्र केव्हा येते. दक्षिण भारतीय पंचांग अमावस्यांत पंचांग अनुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला, तर उत्तर भारतीय पंचांग पौर्णिमांत पंचांग च्या अनुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री येते. पौर्णिमांत व अमावस्यांत दोन्ही पंचांगानुसार महाशिवरात्री एकाच दिवशी येते. ह्यामुळे इंग्रजी कॅलेंडरवर एकच तारीख राहते. ह्या दिवसात शिवभक्त मंदिरात जाऊन शिवलिंगावर बेल पत्राने पूजा, व्रत तथा रात्री जागरण करतात. महाशिवरात्री व्रत केव्हा करावे ह्यासाठी शास्त्रीय नियम पाहूया. चतुर्दशीच्या पहिल्या दिवशी निषिद्धकाल असेल त्या दिवशी महाशिवरात्री साजरी करतात. रात्री ज्या आठव्या मुहूर्ताला निषिद्धकाल म्हणतात. सरळ शब्दात चतुर्दशी तिथी सुरू होऊन त्याच रात्री आठवा मुहूर्त चतुर्दशी तिथी मध्येच येत असेल तर त्या दिवशी शिवरात्री समजावी. चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी निषिद्धकालच्या पहिल्या भागाला स्पर्श आणि पूर्ण निशीथ व्याप्त असेल तर महाशिवरात्रीचे आयोजन करतात. दुसऱ्या पद्धतीने चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी निशीथकालच्या पहिल्या भागाला स्पर्श आणि पूर्ण निशीथ व्याप्त असेल तर महाशिवरात्रीचे आयोजन करतात. उपयुक्त दोन स्थिती सोडली तर बाकी प्रत्येक वेळी व्रत पुढच्या दिवशी केला जातो. शिवरात्री व्रत पूजा विधी. मातीच्या किंवा इतर कळसात पाणी किंवा दूध भरून घेणे. पाणी दूध एकत्र करू नये. बेलपत्र, धतुरे, धोत्रा फूल, तांदूळ इत्यादी शिवलिंगावर चढवावे. जर घराजवळ शिव मंदिर नसेल तर मातीचे शिवलिंग बनवून पूजन करावे. शिवपुराण वाचावे व महामृत्युंजय मंत्र किंवा शिवपंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय चा जप ह्या दिवशी करावा व रात्री जागरण करणे असे विधान आहे. शास्त्रीय विधी विधान अनुसार शिवरात्रीची पूजा निषिद्ध कालावधीत करणे सर्वश्रेष्ठ आहे. पण भक्त रात्री चार प्रहरापैकी आपल्या सोयीनुसार पूजा करतात. ज्योतिषच्या दृष्टिकोनातून शिवरात्री पर्व चतुर्दशी तिथीचे स्वामी भगवान भोलेनाथ अर्थात स्वयं शिव आहे. म्हणूनच प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मासिक शिवरात्री साजरी करतात. ज्योतिषशास्त्र ह्या तिथीला अत्यंत शुभ मानतात. गणित ज्योतिषच्या मांडणीने महाशिवरात्रीच्या वेळी सूर्य उत्तरायणात प्रवेश केलेला असतो. ह्यावेळी ऋतू परिवर्तन चालू झालेले असते. ज्योतिषच्या अनुसार चतुर्दशी तिथीला चंद्र कमजोर तिथीमध्ये असतो. अशा वेळी शिव चंद्राला मस्तकावर धारण केले आहे. शिवपूजनाने व्यक्तीचे चंद्र सबल होतात. चंद्र हा मनाचा कारक आहे. दुसऱ्या शब्दात शिव आराधना इच्छाशक्तीला मजबूत करते आणि अंतःकरण मजबूत, साहसी व दृढताचा संचार करतो. शिवरात्रीला घेऊन अनेक कथा विवेचन आहे. भगवती पार्वतीने शंकराला पतिरूपात मिळविण्यासाठी घनघोर तपस्या केली. पौराणिक एक कथेनुसार ह्यांच्या फलस्वरूप फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला. ह्याच कारणामुळे महाशिवरात्री अत्यंत महत्त्वपूर्ण व पवित्र मानले जाते. तसेच गरुड पुराणात एक अन्य कथा आहे की एक दिवस निषादराज आपल्या कुत्र्यासोबत शिकारीला गेला होता, परंतु त्याला त्या दिवशी कुठेच शिकार भेटली नाही. तो शिकाराच्या शोधात फार थकून भागून गेला, परंतु त्याला शिकार काही भेटली नाही. शिकाराच्या नादात त्या दिवशी त्याला उपवास घडला. अशा प्रकारे राजा थकून भुकेने व तहानाने व्याकुळ होऊन एका तलावाजवळ गेला. त्या तलावाच्या किनाऱ्याला लागून एक बिल्ववृक्ष होते व त्याच खाली शिवलिंग होते. शरीराचा थकवा घालवण्यासाठी त्याने काही बिल्वपत्र तोडले, त्यातील काही शिवलिंगावर पडले. पाय धुताना काही थेंब त्या शिवलिंगावर पडले. ह्याच गडबडीत एक बाण खाली पडले. ते उचलताना तो शिवलिंगासमोर वाकला. ह्या पद्धतीने शिवरात्रीच्या दिवशी त्याच्या हातून चुकून अजाणतेपणे शिवपूजन झाले. नंतर काही वर्षाने त्याचा मृत्यू झाला. तेव्हा यमदूत त्याच्याजवळ गेले व तेथे शिवगण त्याला घेण्यासाठी आले व त्यांनी यमदूतांना पळवून लावले. जाणता अजाणता महाशिवरात्रीचे पूजन केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात. हरिओम तत्सत.